चला तर आज दाखवतो मी कोंबडी वडे कसे बनवायचे. तर कोंबडी वडे बनवासाठी हे आधीच माझ्या घरी पीठ होतं, दळलेलं पीठ होतं, जाडसर चक्कीतून दळून आणलं होतं. तर हे पहा असं दळून आणलं, याच्यात मी काढून घेतो. आता एका कोपऱ्यात काढून घेतो पीठ. आणि आपल्याला हे कोंबडी वडेचं पीठ भिजवासाठी आपल्याला गरमच पाणी लागते बरं. तर पाणी तोपर्यंत मी गरम करून घेतो, आणखी सांगतो तुम्हाला आपल्याला याच्यात साहित्य काय काय टाका लागते. आपलं पाणी गरम होईपर्यंत तुम्हाला मी साहित्य दाखवतो आपल्याला काय काय लागणार आहे. आपल्याला थोडासा गूळ लागणार आहे आणि साधारण आपल्याला एक कांदा, थोडीशी हळद, हळद जास्त नाही टाकायची, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला हा जो कोळसा आहे, आपल्या ज्या असं इंधन असते ना आपलं, तर त्याचा जो कोळसा असते आपल्याला थोडासा एवढासा कोळसा लागणार आहे. तुम्ही पाणी गरम केलं झालं, आपलं पाणी गरम पण झालं, जास्त काही गरमही नाही करावं लागत. हे बाजूला ठेवून देऊ. सर्वात आधी आपण काय करू, एक कांदा कापून घेऊ. आपल्याला याचे काही बारीक तुकडे नाहीत करायचे, हा असा सगळ्याच ठेवायचा आहे, कारण की आपल्याला खिशाचा आहे ना, मिक्सरमधूनही काढला तर चालते आणि खिसला तर फारच चांगला. खिसणीनं खिसून घेऊ आता या कांद्याले. असा हा कांदा हे पहा मी कापला नाही, डायरेक्टच खिसणीवर घेतला आणि असा खिसून घेतला. खिसणीनं कसं एकसारखा खिसल्या जाते, पहा कसा बारीक झाला मस्त, जसा आपण मिक्सरातून काढतो ना तसाच झाला. आपला कांदा पण खिसून झाला. हा कांदा आपल्याला असाच ठेवायचा आहे. त्याच्यावरच आपला जो हा गुळ आहे ना, गुळाचा खडा, हाही पण असाच खिसून घ्यायचा. हे बघा त्याच्यासोबतच एकसारखा निघू राहिला, मस्त निघू राहिला एकसारखा. आपला आपला गुळ पण झाला आता बारीक एकसारखा. याच्या मागं जे समजा आहे आपल्या खिसणीच्या मागं तेवढं काढून घेऊ गुळ. कांद्याची पेस्ट पण आहे थोडीशी, ते पण काढून घेऊ. आता हे मिक्स करून घेऊ असं. हे आपलं गरम पाणी बाजून ठेवून द्यायचं. आपल्याला साधारण गरमच पाहिजे बरं, जास्त थंडही नाही पाहिजे, एकदम जास्त कडक गरमही नाही पाहिजे. तर आता याच्यात काय करून घेऊ आपण, थोडीशी हळद टाकून घेऊ. हळदही आपल्याला जास्त नाही पाहिजे बरं, फक्त तेवढे कलर यापुरतीच पाहिजे, थोड्यासारखी आपल्याला हळद कलर यासाठी फक्त. आणि हे आपलं चवीपुरतं मीठ, जेवढं आपल्याला लागते तेवढं मीठ. आणि आता हे मिक्स करून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपली हळद जी आहे सर्व पिठात मिक्स झाली पाहिजे, मीठ आणि हळद. आता हे जे आपलं गरम पाणी आहे ते थोडं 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 टाकून घेऊ, जास्त नाही टाकायचं, कारण की याच्यात तांदळाचं पीठ आहे ना.
हरभऱ्याचं पीठ आहे, तांदूळ आहे, ज्वारी आहे, त्याच्यासाठी आपल्याला उडदाची डाळ आहे, तर पाणी थोडं थोडंच टाका लागेल. आपल्याला चम्मचनच करावं लागेल बरं मिक्स, कारण की गरम आहे पाणी. मिक्स होईपर्यंत आपल्याला चम्मचनच फिरवा लागेल, नंतर थंड करून हाताने भिजवा लागेल. थोडंसं थंड होत आलं आपलं हे पाणी, आता हाताने मिक्स करून घ्यायचं. आपला जो गव्हाचा पीठ असते ना, आपण मळतो, तसंच आपल्याला भिजून घ्यावं लागेल उंडा करासाठी. आपल्याला हे पिठात नाही आपलं जे कांद्याची पेस्ट आणि गुळाची पेस्ट होती ना, ते पण द्या लागेल टाकून. त्याच्यासाठी मी पाणी कमी वापरलं बरं, तुम्ही पण तसेच पाणी कमी वापरा, कारण की कांद्याला पाणी असते, गुळाले पण पाणी असते. हे जे मी कोंबडे वडे बनवू राहिली ना, तर याले म्हणतात भाजणीचे कोंबडी वडे, कारण की मी याच्यातनी काही धान्य होते ते भाजले आणि चक्कीतून दळून आणले. त्याच्यासाठी घेतली मी हरभऱ्याची डाळ 1 वाटी, 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 1 वाटी गहू, 1 वाटी ज्वारी, त्यातनी एक 4 वाटी तांदूळ घेतले, ते मी आधीच धुवून वाळू टाकले होते 2 तास. नंतर आपण जे जाळी सोप असते ना खायची, ते घेतली, लवंग घेतल्या 10-12, मिरे घेतले 10-12, सोप घेतली, आणखीन जिरं घेतलं, थोडेसे धने घेतले. हे सर्व एक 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 करून भाजले आणि थंड करून ते दळ्यासाठी चक्कीवर दिले. तर त्याच्यासाठी चक्कीवाल्याला सांगायचं की बा आम्हाला थोडंसं जाडच दळण पाहिजे. एवढं सर्व धान्य मी दळून आणले, त्याच्यात हे भाजणीचे कोंबडे वडे बनवणार आहे. जे आपण आपल्या पोळीसाठी पीठ भिजवतो ना, तसंच भिजवलं. हे पहा, आपलं आता पीठ भिजून झालं. आता एका गंजात काढून घेऊ. पण मी जास्त पातळ पण नाही केलं आणि जास्त कडक पण नाही केलं, पद्धतशीर केलं. आता हे एका गंजात काढून घेऊ आणि याला कसं छद्र पाडून घेऊ असं, कारण की आपल्याला जो कोळसा दाखवला ना मी, तो कोळसा आपल्याला गरम करून याच्यात ठेवायचा आहे, जेणेकरून जे वाफ असते, जो धूर असते, तो सर्व पिठाले लागला पाहिजे. त्याच्यासाठी असे छद्र पाडून घ्यायचे सर्व इकडून साईडनं. हे पहा, मी असा कोळसा गरम करू राहिले, पाहून घेऊ शकता तुम्ही.
फुल पॉवर केला. जर चुलीतला असला तर फारच चांगला, पण मी आता हे गॅसवर माझ्याजवळ पेटलेला नव्हता, त्यासाठी मी कोळसा जमा करून ठेवला होता कोंबडी वड्यात टाकायसाठी. आणि हे पहा मी गॅसवर असा गरम केला. हा पहा आपला कोळसा मस्त गरम झाला. आता आपण या पिठात टाकून देऊ. त्याच्यावर लागेल आपल्याला थंड तेल. तेल आपल्याला थंडच लागेल ना, असं थोडंसं थंड तेल टाकून घ्यायचं. हे पहा कसा धूर चालला. पटकन झाकण ठेवून द्यायचं. चला आपलं हे पीठ आता भिजेपर्यंत मस्त चिकन आहे. चिकन मी 2-3 पाण्यानं मस्त चकचक धुवून काढलं. आता चिकनले मी साधी फोडणी देतो, भाजी नंतर करायची आहे, तोपर्यंत मसाले बिसाले काढून घेऊ. बारीक बारीक कांदा कापून घेऊ. कसाही कापला तर चालते, कारण की आपल्याला त्याची साधीच फोडणी द्यायची आहे. गॅस पेटून घेऊ आपण. त्याच्यात आपल्याला तेल घ्यायला लागेल टाकून, थोडंसं एक माप तेल घेऊ टाकून. जिरं टाकलं थोडंसं, जिरं पण चांगलं तळतळलं. त्याच्यात थोडंसं आपला जो कापलेला कांदा होता तो कांदा पण घेतला टाकून. आता मस्त लाल होऊ द्यायचा आहे त्याला, कांद्याला कलर. आता मस्त आपल्या कांद्यानं पण कलर चेंज केला. त्यात मी थोडीशी हळद टाकायची आणि मीठ कमी टाकायचं आहे. मीठ मस्त चवीपुरतं थोडंसंच टाकायचं आहे, जेणेकरून आपण जे आता हे चिकन टाकू राहिलो याला स्वाद आला पाहिजे, त्याच्यानुसारच टाकायचं आहे. आपण ज्यावेळेस भाजी करू ना तर त्यावेळेस आपल्याला मीठ आणखी टाकावंच लागते. आता फिरून घेऊ आपण, असा फिरून घेऊ. आता याले मस्त पाणी सुटते. आता सध्याची आपल्याला पाणी टाकायचं काही काम नाही. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. झाकणावर पाणी घेऊ टाकून. पाऊण ग्लास पाणी टाकले मी, अर्धा ग्लासही टाकलं तर चालते. चिकन पाहून असते, थोडंसं कमी जास्त पाण्याचं केल्या जाते. पाणी गरम होईपर्यंत वाट पाहायची. याच्यावर असे बुडबुडे दिसतातच पाणी गरम झालं की. पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे पाणी चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे आपलं पाणी झालं आता गरम, पाक असे बुडबुडे आले, हे पाणी गरम झालं. आता हे पाणी टाकून द्यायचं आणि असे 5 मिनिटं आपल्याला चिकन शिजू द्यायचा. चिकन लवकरच शिजते. चला आता चिकन शिजेपर्यंत तुम्हाला मसाला सांगतो काय काय लागते आपल्याला. थोडंसं खोबरं लागेल आपल्याला, कांदा, लसण, अद्रकचा तुकडा, 2-3 मिरे घेतले, 2 लवंगा घेतल्या, एक हे आपल्या मसाल्यातली काडी घेतली, थोडेसे धने घेतले, थोडंसं जिरं आणि आपली कोथिंबीर. एवढं साहित्य लागते आपल्याला. सगळ्यात आधी आपण कोथिंबीर धुवून घेऊ आणि हे आपला जो तुकडा होता अद्रकचा तो पण धुवून घेऊ. हा कांदा बारीक करून घेतो मी, भाजून घेऊ तव्यावर. आपल्याला कांदा भाजायचाच आहे, त्यासाठी उभे काप करून घेऊ आपण.
असे मी कांद्याचे उभे काप केले आणि पाशी भाजून घ्यायचे मस्त, याला कलर येईपर्यंत थोडंसं तेल टाकून घेतलं. तेलानं काय होते, लवकर कांदा भाजला जाते. आणि आपलं हे जे गरम मसाला आहे, मी थोडासा धने घेतला, मिरे, लवंग हे जे घेतले ते पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे मसाले पण भाजून घेऊ, खोबरं पण भाजून घेऊ. आपला झाला हा मसाला तयार. आता हा वाटून घेतो आपल्या भाजीसाठी. चला सगळ्यात आधी हा आपण मसाला बारीक करून घेऊ. पाट्यावर वाटून घ्या. एकत्रच वाटायचा आहे, पण हे जे आपले समजा हे जाडे जाडे आहेत, हे खोबऱ्याचे, अद्रक हे बारीक आधी करून घ्यायची, बाकीचं साहित्य नंतर वाटून घ्यायचं, मग लवकर बारीक होते. हे आपलं मसाल्याचं पाणी जे आहे ते असं काढून घेऊ, कारण की आपल्याला फोडणीत टाकायला लागेल हे पाणी. आपला मसाला झाला आता वाटून. गॅस पेटून घेऊ, भाजी करून घेऊ. आपली कढई पण तपली, 3 माप तेल घेतलं मी टाकून. आता तेलाला मस्त गरम होऊ द्यायला लागेल. आपलं तेल झालं आता गरम. आता कसं कळकळ तपू राहिला. आपला हा वाटलेला जो मसाला आता पाट्यावर वाटला तो फिरून घेऊ याच्यात, मस्त होऊ देऊ. आपला मसाला मस्त शिजला, बाकी मस्त आजूबाजूने तेल सुटलं, वासही मस्त एकदम घमघम वास येऊ राहिला आपल्या मसाल्याचा. त्यात टाकलं मी 1 चम्मच मिरची पावडर, जेवढं तुम्हाला लागलं तेवढं मिरची पावडर. हळद थोडीच टाकायची, कारण की आपण ज्यावेळेस चिकन शिजवलं त्यावेळेस हळद टाकली होती. आणि मीठ थोडंसं, आपला जो घरी मसाला असेल तो मसाला टाकून द्यायचा आणि फिरवायचा. आपला मसाला जळला नाही पाहिजे त्याच्यासाठी आपण जे वाटलेलं होतं पाणी, वाटल्याच्या नंतर जे पाणी काढलं ते पाणी दिलं टाकून. हे पाणी याच्यासाठी टाका लागते, जो आपण मसाला भाजला होता तो खालून जळला नाही पाहिजे त्याच्यासाठी. आणि या पाण्यात मस्त होते मग आपला मसाला. तोपर्यंत झाकण ठेवून देऊ आता. चला आपण झाकण ठेवून आता 1 मिनिट ठेवलं होतं, पाहू आपण मसाला झाला का. पहा किती मस्त तेल सुटलं आजूबाजून, आपला मसाला पण मस्त तयार झाला. पाहू शकता तुम्ही. ह्या पहा, आता जे आपण चिकन शिजवलं होतं हे चिकन जे आहे ते आपल्याला या भाजीत टाकून घ्यायचं आहे. टाकून घ्यायचं असं चिकन. भाजी अगोदर फिरून घ्यायची, नंतर आपला जो गंज आहे तो गंज असा धुवून जरासं पाणी टाकून फिरून आपल्या याच्यात टाकून घ्यायचा आहे. जेवढं पाणी टाकायचं तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. हे पहा कशी तर्री आली मस्त भाजीले. भाजी पण आपली एकदम बेस्ट झाली, असा घमघमाट वास येऊ राहिला. याच्यावर काय करायचं, थोडीशी आपली कोथिंबीर जी असते ना, अशी बारीक बारीक तुम्ही चाकून पण करू शकता, अशी बारीक बारीक करून घ्यायची, अशी टाकून घ्यायची.
कोथिंबीरनं काय होते, वरून टाकलं की कोथिंबीरचा एकदम मस्त स्वाद येते. आता चला आपलं चिकनची भाजी तर झाली आपली, रस्सा भाजी, चिकन भाजी. आता हे आपण उकळी येईपर्यंत बाजूला ठेवून घेऊ. आपलं जे पीठ होतं, आपला हा कोळसा जो आहे तो आता बाजून टाकून घेऊ. याच्यातलं पीठ कोपऱ्यात घेऊ काढून. आपण जसं गव्हाचं पीठ चुरतो ना तसंच हे पीठ चुरून घ्यायचं एक वेळ, कारण की याच्यात आपण तेल टाकलं होतं ना, त्याच्यासाठी हे तेल सर्व पिठात मिक्स झालं पाहिजे. त्याच्यासाठी जो धूर होता तो धूर पण मिक्स झाला पाहिजे, त्याच्यासाठी असं पीठ भिजून घ्यायचं डबल एक वेळ. चला आता तोपर्यंत आपल्याला कोंबडी वडे तळासाठी तेल घ्यायला लागेल कढईत. चला आता आपण छोटे छोटे असे उंडे बनवून घेऊ, असे गोल गोल आपल्याला वडे बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी असे गोल गोल वडे बनवायचे. हे मी घेतली होती अशी कडक पन्नी घेतली, तुम्ही कोणती पण घेऊ शकता पन्नी. याला तेल असं लावून घ्यायचं. आणि हे आपले वडे जे आहेत ना असे तीन बोटानं असे अगोदर चपटे चपटे करायचे, नंतर असे हातानं थोडेसे दाबून घ्यायचे. असा गोल आकार आला पाहिजे, जास्त पातळी नाही पाहिजेत आपल्याला, जास्त जाड पण नाही पाहिजे. हे पहा असे करून ठेवायचे आणि थोडा वेळ ठेवून द्यायचे आपलं तेल गरम होईपर्यंत. आपला जो हाता वडा आहे या साईडनं आपण खालून ठेवला होता ना, तर या साईडनं असा पकडायचा. हे वरून आपली जे अशी थाप्याचे हे आहे पुरी, हे नाही टाकायची, हे खालून जे आहे ते असे खालूनच टाकून घ्यायची. तेल अगोदर जास्त तापून घ्यायचं आणि टाकायच्या वेळेस पावर कमी करून घ्यायचा. पुरी अशी फिरवत राहायची. अगोदर काय करायचं, खालचीच पुरी होऊ द्यायची, जेवढी खालून झाली तेवढी चांगली आहे, डबल डबल परतायची नाही त्याला. हे पहा कशी पुरीसारखी फुगली, फुगली पुरीसारखी आपल्या. आता पलटून घ्यायची त्याला, अशी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. हे पहा कसे टमटम फुगले आपले, असे लाल लाल होऊ द्यायचे साजरे. जेवढे कढईत बसले तेवढे टाकून घ्यायचे. कधी पण काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही आपले हा वडा काढता त्यावेळेस डायरेक्ट कोण्याही ताटात नाही काढायचा किंवा कोण्या प्लेटमध्ये नाही टाकायचा, अगोदर अशा झारात काढून घ्यायचा, जेणेकरून काय होते तेल खाली सांडत नाही मग त्याच्यातला. हे झाले आपले तयार कोंबडी वडे, भाजणीचे कोंबडी वडे केले मी. पाहू शकता तुम्ही भाजली किती मस्त तर्री आली आणि आपले हे कोंबडी वडे जे आहेत ते पण मस्त टमटम फुगले, हे पाहू शकता तुम्ही. या मग आता जेवण करायसाठी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा, शेअर करायला विसरू नका. भेटू आता दुसऱ्या व्हिडिओत.